नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. मुंबईमधल्या म्हणजे संपूर्णच राज्यभरामध्ये एक दिवसाचा डॉक्टरांचा संप झाला होता. ॲलोपॅथी डॉक्टरांनी तो संप पुकारला होता. होमिओपॅथी जे आहे त्या डॉक्टरांना त्यांच्याच रजिस्ट्रेशन खाली रजिस्टर केलं जात होतं. हा निर्णय सरकारने घेतला होता. त्याच्यानंतर आता त्या अगोदर देखील ज्या परिचारिका आहेत म्हणजे नर्सेस ज्या आहेत, संपूर्ण राज्यभरातल्या परिचारिकांनी नर्सेसनी एक मोठं आंदोलन पुकारलं होतं. आझाद मैदानावरती त्यांचं आंदोलन होतं आणि संपूर्ण राज्यातली जी आरोग्य व्यवस्था आहे ती खिळखिळी झाली होती. अशातच आता पुन्हा एकदा अंधेरीतल्या कूपर हॉस्पिटलमध्ये कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. त्या आंदोलनाचे नेतृत्व करणारे Gorakh Awhad साहेब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी या विषयावर चर्चा करणार आहोत. नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत, अडचणी काय आहेत, कशा पद्धतीचं हे आंदोलन आहे, या मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. आव्हाड साहेब, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि पहिला प्रश्न की कशा पद्धतीचं आंदोलन आहे आणि काय मागण्या आहेत प्रामुख्याने तुमच्या?
कूपर हॉस्पिटलमध्ये नियमानुसार जवळजवळ तीनशे छत्तीस कामगार असणं आवश्यक आहे. फर्स्ट, सेकंड, थर्ड एकशे बारा कामगार एका शिफ्टमध्ये एका शिफ्टमध्ये एकशे बारा कामगार असणं आवश्यक आहे.
बर, शिफ्टमध्ये. बर
पण तेथील जर कॉन्ट्रॅक्टर गेली आठ वर्ष फक्त दीडशे कामगारांमध्ये हे काम करतात, म्हणजे पन्नास टक्के पेक्षाही कमी कामगारांना घेऊन काम तिथे चालू आहे. बरं, हे काम करत असताना या कामगारांना कुठे मिनिमम वेज दिला जात नाही. त्यांचा पीएफ गेली चार वर्ष या कॉन्ट्रॅक्टरने भरलेला नाहीये.
बर
ईएसआयचं सतत दोन दोन तीन तीन महिने या लोकांचा पगार वेळेवर दिला जात नाही. आपल्याकडे नियम आहे की साधारणतः सात ते दहा तारखेच्या दरम्यान ते प्रत्येक कामगारांचा पगार झाला पाहिजे. दोन दोन तीन तीन महिने पगार होत नाही आणि असं गेली आठ वर्ष सातत्यानं चालू झालेलं आहे.
बरोबर.
गेली वर्षभरापासून आम्ही याबद्दलचा पाठपुरावा करत आहोत. गेल्या दोन महिन्यापूर्वी आमचं जेव्हा यांच्या कॉन्ट्रॅक्टर बरोबर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याबरोबर बोलणं झालं होतं तेव्हा त्यांनी सांगितलं वेळेवर आम्ही पगार देऊ, पण आताही दोन महिने उलटून गेलेत, अजूनही पगार दिलेला नाही. आणि प्लस काही कामगार असे आहेत का ज्यांचा या कॉन्ट्रॅक्टरनी पगार केलेला नाही. आणि म्हणून आता आम्ही कूपर हॉस्पिटलमधून कालपासून काम बंद आंदोलन केलेलं आहे की जोपर्यंत आमचा पगार दिला जात नाही, आणि पगार म्हणजे आम्ही जो काम केलंय त्या कामाचाच आम्ही पगार मागतोय, तो पगार आमचा जोपर्यंत दिला जात नाही तोपर्यंत आम्ही काम करणार नाही, अशा पद्धतीचं आता आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे.
पण गेल्या आठ वर्षापासून तुम्ही म्हणताय ह्या सगळ्या समस्या आहेत, तर गेल्या आठ वर्षामध्ये यावरती काही तुम्ही आवाज उठवला नाही आणि अचानक आता आठ वर्षानंतर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करत आहात.
नाही, हे कामगार आमच्याकडे गेल्या वर्षापासून आलेले आहेत, म्हणजे एक वर्षापासून आमच्याशी जोडले गेलेले आहेत.
बर,
यापूर्वी ते स्वतःहून काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांचं आंदोलन, कामगार स्वयंपूर्तेने काही कामगार आंदोलन करत होते, पण त्याला तशी काही प्रशासनाने दाद दिली गेलेली नाहीये आणि म्हणून आता आम्ही युनियनच्या माध्यमातून गेले वर्षभरापासून याबद्दलचा आम्ही पाठपुरावा आता आम्ही करत आहोत.
कोणती युनियन आहे आपली?
युनियन या युनियनच्या वतीनं आम्ही
नाही, तुमचा आवाज तुमचा आवाज कट झाला. युनियनचं नाव काय आपल्या?
महाराष्ट्र म्युनिसिपल कामगार यूनियन या युनियनच्या वतीनं आपण आता हा पुढला पाठपुरावा आम्ही करतो करत आहोत.
बर,
हॉस्पिटलमधले कामगार आहेत, जसे इथे कूपर आहेत तसं शताब्दी हॉस्पिटल आहे किंवा अजून इतर हॉस्पिटलमधल्या कामगारांचा एकत्रित पाठपुरावा करत आहोत. पण हा कूपरमध्ये आम्हाला अतिशय वाईट अनुभव आला आणि याबद्दलचा आता आम्ही हे काम आंदोलन करून तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत.
मग गेल्या वर्षभरामध्ये तुम्ही काही पत्रव्यवहार केलेत का हॉस्पिटलचे जे प्रशासक असतील त्या त्यांच्यासोबत किंवा बीएमसीचे जे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत, आरोग्य विभागाचे?
महानगरपालिकेच्या बरोबर गेले वर्षभरापासून आम्ही सातत्याने पत्रव्यवहार केलेला आहे आणि याबद्दलचं इकडचे जे पूर्वीचे डीन होते तर त्यांनी याबद्दलचा बऱ्यापैकी पाठपुरावा केला होता, म्हणजे त्यांच्या त्यांनी स्वतःहून पाठपुरावा केला होता. कॉन्ट्रॅक्टर वेळेवर पगार देत नाहीये. आम्ही गेल्या याच्यामध्ये म्हणजे साधारणतः डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये अशाच पद्धतीचं काम बंद आंदोलन केलं होतं आणि तेव्हा त्यांनी डीन डीन असताना इकडचे स्थानिक पोलीस स्टेशन चे प्रमुख सिनियर होते, त्याच्यानंतर कामगार युनियन म्हणून आम्ही होतो, कामगार होते, कॉन्ट्रॅक्टर प्रत्यक्ष होता आणि या सगळ्यांच्या बरोबर झालं की सात तारखेपर्यंत तुमचा पगार केला जाईल दर महिन्याच्या, असं एक लेखी लिहून दिलं होतं. त्यानंतर ते एक दोन महिने त्यांनी आम्हाला टाइम द्या टाइम द्या म्हणून तो टाइम पुढे काढला. त्याच्यानंतर सातत्याने मी पाठपुरावा करत आलो होतो, पण तरीही याच्याबद्दलचा कॉन्ट्रॅक्टर वेळेवरती पगार करत नाही. पत्रव्यवहार आतापर्यंत जवळजवळ दहा ते बारा वेळा पत्रव्यवहार झालाय, स्थानिक पोलीस स्टेशन झाला, कारण ह्या कामगारांनी काम बंद केलं तर पहिले पोलीसवाले येतात जे गरिबावरती दादागिरी दाखवतात, तुम्ही कायदा सुव्यवस्था बिघडवतात, पण यांना मग काहीतरी धमकी दिली जाते, तुम्हाला अटक करू अमुक करू अशा पद्धतीने दिली जातात. बिचारे कामगार मग काही वेळा थोडं एक पाऊल मागे होऊन हॉस्पिटल आहे, नंतर भावनिक साथ घालतात अधिकारी आणि डॉक्टर की हॉस्पिटल आहे, जे काही इकडचे पेशंट आहे त्यांची काळजी घ्यायला पाहिजे. आम्ही त्याच्यातलं एक पाऊल मागे होऊन ठीक आहे पेशंट आहे त्यांच्या त्यांना त्रास व्हायला नको म्हणून आम्ही याच्यामध्ये बऱ्याच वेळा थोडं एक पाऊल मागे होऊन काम बंद करून पुन्हा ते चालू केलेलं आहे की कॉन्ट्रॅक्टर आणि जे समोरचे अधिकारी आहेत त्यांच्यावरती विश्वास ठेवणे, पण तो विश्वास ठेवण्याच्या लायकीचे कॉन्ट्रॅक्टर नाहीये. इकडचे जे डीन होते त्यांनी याबद्दलचं कॉन्ट्रॅक्टरला नोटीस दिले होते, पण नंतर अचानक जे डीन आहेत त्यांच्यावरती काहीतरी कायदेशीर कारवाई केली आणि त्यांना याच्यातून म्हणजे बळीचा बकरा त्यांना केलं गेलं. मधल्या काळात आमचा एक कामगार काम करताना मृत्यू झाला, मृत्यू झाल्यानंतर त्याच्याबद्दलची नुकसान भरपाई अद्याप एक रुपया सुद्धा दिली नाही. म्हणजे चार महिने झाले या कामगाराला पैशाअभावी याचा मृत्यू झाला, कारण दोघंही नवरा बायको दोघं हॉस्पिटलमध्ये काम करत होते. नवऱ्याचा मृत्यू झाला, चार महिने पगार नव्हता आणि अशा अवस्थेमध्ये त्याला हॉस्पिटलमध्ये उपचार करताना जे काही याच कूपर हॉस्पिटलमध्ये पैसे भरले नाही म्हणून त्याचं ऑपरेशन आठ दिवस पुढे ढकललं आणि आठ दिवसापर्यंत तो कामगार नंतर आठव्या दिवशी जेव्हा पैसे उभे राहिले, त्या कॉन्ट्रॅक्टरकडून जेव्हा पैसे येणार तोपर्यंत आपण युनियन म्हणून त्याच्यात मदत केली, पण पुढे नंतर असं झालं का त्याला उशीर झाला आणि तो कामगार दगावला. असं असतानाही त्या काम ना इकडच्या महानगरपालिकेने म्हणजे हॉस्पिटलने ना स्थानिक पोलीस प्रशासनाने याबद्दलची आम्ही तक्रार केली, त्यांनी याची दखल घेतली नाही, उडवाउडीची उत्तर दिली, आम्ही कारवाई करू असं सांगितलं पण अद्याप कारवाई केली नाही. याबद्दलचाही आम्ही आता पाठपुरावा या सगळ्या निमित्तानं आता आम्ही करत आहोत.
माझा प्रश्न तोच होता की या सगळ्या गोष्टींमध्ये जे पेशंट्स आहेत त्यांचे हाल होत आहेत का? म्हणजे तुम्ही कोणकोणत्या पद्धतीने, म्हणजे सर्वच काम बंद केलेलं आहे अगदी एमर्जन्सी पासूनच, की एमर्जन्सी आणि काही गोष्टी सोडून तुम्ही काम बंद आंदोलन करत आहात?
आमचं खरं काम आमचं फक्त साफसफाईचं काम आहे आमच्याकडे, पण आमच्या ह्या सगळ्या कामगारांना मल्टी युजर म्हणजे फक्त हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन सोडता ही बाकी सगळी कामं हे कामगार करतात.
बर,
खरं हे काम त्यांचं नाहीये, पण तरी कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडून हे सगळं करून घेतो. म्हणजे सर्वस्वी बोजा यांच्यावरती आहे. म्हणजे ऑपरेशन सोडलं म्हणजे डॉक्टरचं काम सोडलं तर बाकी सगळे काम हे करतायत. म्हणजे पेशंटची बॉडी बांधण्यापासून, लहान मूल जन्माला आल्यापासून त्याला स्वच्छ करण्यापासून ते सगळी कामं यांना, म्हणजे खरं काम साफसफाईचं, पण ते काम प्लस हे काम करून घेतात. आणि आता आम्ही हे काम बंद केल्यामुळे हे सगळंच काम आता त्यांचं थांबलेलं आहे.
नाही पण याच्यामुळे मोठा परिणाम होईल, म्हणजे पेशंट्स आहेत त्यांच्या आरोग्यावरती त्याचा परिणाम होईल असं वाटत नाही का?
नक्की होईल याचा या सगळ्या पेशंटवरती, या सगळ्या याच्यावरती परिणाम होणार आहे, कारण कालपासून ऑपरेशन होऊ शकलेलं नाहीये, हॉस्पिटलमध्ये बऱ्यापैकी घाण झाली. म्हणजे हे करताना आम्हाला काही आनंद वाटतोय किंवा एकदम हे वाटतंय असं अजिबात नाही, पण काय करणार, कारण जर तीन तीन महिने चार चार महिने जर पगार दिला जात नाही तर या कामगारांनी जायचं कुठे आणि उपाशीपोटी किती दिवस काम करणार आहेत, हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आताही आम्ही जे स्थानिक प्रशासन आहे, इकडचे जे आता मॅडम आहेत, त्यांच्या जे डीन मॅडम आहेत त्यांच्याशी आता आम्ही चर्चा केली. स्थानिक पोलीस प्रशासन आम्हाला येऊन सांगत होतं, आम्ही म्हणतो आम्ही कधीही काम करायला तयार आहेत, तुम्ही कोणीतरी आम्हाला दोन ओळीचं पत्र द्या का या तारखेला तुमचा पगार होईल, आम्ही आजही पुन्हा काम करतो, तुम्ही दोन नाही चार दिवस घ्या जास्त, पण आम्हाला पगार होईल याची तुम्ही कोणीतरी खात्री द्या. कारण हॉस्पिटल प्रशासन सांगतं आमची जबाबदारी नाही, आम्ही कॉन्ट्रॅक्टरला दिलं, पोलीसवाले म्हणतात आमचा काही संबंध नाही, तुम्ही कामगार आयुक्तांकडे जा, ते पगार नाही झाला तर आम्ही पकडायचं कोणाला, हा प्रश्न आहे आता आमच्याकडे आणि ते फक्त आम्ही त्यांच्याकडून आता मागतो.
खात्री द्या. बरोबर. का पेशंटचे जर हाल होत असतील तर ही जबाबदारी जशी तुम्ही स्वतःहून स्वीकारलेली आहे गेल्या अनेक वर्षांपासून आणि ती जबाबदारी स्वीकारत तुम्ही तुमची आंदोलनं मागे घेतलेली आहेत, तशी ती जबाबदारी हॉस्पिटलची आहे, प्रशासनाची आहे, बीएमसीची आहे, कॉन्ट्रॅक्टरची जास्त जबाबदारी आहे, मात्र ते ती जबाबदारी पार पाडताना दिसत नाहीयेत. आता हे आंदोलन आणखीन किती दिवस चालणार आहे?
आता खरा आम्हाला हे आंदोलन वाढवायचं नाहीच आहे, कारण यांनी फक्त जर दोन ओळीचं पत्र दिलं की होय तुमचं एक दहा तारखेच्या आतमध्ये आम्ही पत्र पगार करणार आहोत, जो काही मागल्या महिन्याचा आणि आता ह्या महिन्याचा म्हणजे आज तिसरा महिना होईल, तर हे तुम्हाला ताबडतोब आम्ही हे काम थांबवणार आहोत, कारण एवढं लांबवायचं नाहीये हे काम, पण पगार होणं हा आवश्यक आहे आणि याची कोणीतरी जबाबदारी घ्यावी. आता इकडचे डीन आणि यांनी तशी जबाबदारी घ्यायला ते तयार झालेत असं त्यांच्यावर पण तोंडी आता विश्वास ठेवण्यासारखे नाही परिस्थिती, म्हणून त्यांनी ते लिखी लिहून दिलं की आम्ही आता हे काम ताबडतोब चालू करणार आहोत.
बरं, मग याच्या व्यतिरिक्त आणखीन काय आहे का? म्हणजे कुठे कायदेशीर मार्गाने तुम्ही जाणार आहात का, की होतच नाहीये प्रत्येक वेळी? आणि ते पण आता दिवाळीच्या तोंडावरती तुमची जर अशी परिस्थिती असेल तर ही परिस्थिती आणखीन उद्भवू शकते, त्याचा कायमचा निकाल लागावा ह्यासाठी तुम्ही काय प्रयोजन करत आहात का?
आमची कामगार आयुक्तांकडे याबद्दलची केस चालू आहे, मिनिमम वेजच्या अंतर्गत त्याच्याबद्दलची केस चालू आहे. ते त्याबरोबर ती म्हणजे याच्यामधल्या ज्या कामगार आहेत सगळे पूर्ण कामगार कामावरती लावावेत याबद्दलचं महानगरपालिकेशी आम्ही त्यांचं बोलतो, कारण एका कामगारावरती लोड येतो, तीनशे बारा छत्तीस कामगारांचं काम फक्त दीडशे कामगारांनी करावं, त्याच्यामुळे ती डबल शीट होते, त्याचा वेगळा पगार दिला जात नाही, मिनिमम वेज नाही. या सगळ्याबद्दलचं आता आमचं कामगार आयुक्तांकडे कंप्लेंट दाखल आहे. जो मृत्यू पावलेला कामगार आहे, विनोद दुरिया नावाचा कामगार आहे, त्याच्याबद्दल तर त्याला नुकसान भरपाई मिळावी म्हणून स्थानिक इकडचे जे पीएफ अधिकारी आहेत त्यांच्याबरोबरचा आम्ही पाठपुरावा करतोय, त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाबरोबर पाठपुरावा करतोय, इकडच्या अधिकाऱ्यांबरोबर करतोय. याला कुठेतरी पाठपुरावा करण्याचा आमचा एक प्रयत्न नक्की चालू आहे. म्हणजे तशा केसेस आता आणि वेळ पडली तर आम्हाला कायदेशीर मार्गही त्याबद्दलचा अवलंबावा लागणार आहे, तर ती प्रक्रिया आम्ही आता करतोय. पण आमचं म्हणणं आहे, आमचं या सगळ्या याच्यामध्ये आपण एकमेकाशी बोलून जर संवाद करणं अपेक्षित आहे आणि तो संवाद करण्याचा प्रयत्न आता आम्ही महानगरपालिका यांच्याशी करतोय.
बरोबर.
त्यांच्याकडून तसा रिस्पॉन्स येत नाही, पण तरी आम्ही तो संवाद, कारण हा प्रश्न संवादाने सुटणारा आहे, म्हणजे त्याच्यासाठी एवढं सगळं करण्याची गरज पडणार नाही. हा संवाद जर त्यांच्याकडून साधला गेला, जसं आम्ही साधण्याचा प्रयत्न करतोय, तर तो साधला तर प्रश्न लवकर सुटेल. आणि यापूर्वी जो कॉन्ट्रॅक्टर होता, म्हणजे याच्या अगोदर जो कॉन्ट्रॅक्टर या कामगारांना पंधरा हजार पगार द्यायचा, बोनस द्यायचा, पीएफ द्यायचा, या कॉन्ट्रॅक्टरने यांचे गेल्या चार वर्षाचा पीएफ भरलेला नाही, तरी त्याची बिलं पास केली जातात. कशी होतात माहिती नाही आणि मिनिमम वेज दिला जात नाही.
म्हणजे आर्थिक गैरव्यवहार आहे का याच्यामध्ये? म्हणजे कारण हॉस्पिटलचं प्रशासन सांगतंय की आम्ही कॉन्ट्रॅक्टरला दिलेला आहे पैसा, आता तुम्ही तुम्ही आणि कॉन्ट्रॅक्टर बघून घ्या.
प्रचंड आर्थिक आर्थिक प्रचंड आर्थिक
मग याच्यामध्ये आर्थिक गैरव्यवहार आहे का मोठ्या प्रमाणात?
प्रचंड आर्थिक गैरव्यवहार आहे याच्यामध्ये दिसतोय, कारण ज्या अर्थी तीनशे छत्तीस कामगारांहून दीडशे कामगार येतात आणि प्रशासनाला हे माहिती आहे, मिनिमम वेज दिला जात नाहीये, पीएफ यांचे भरले जात नाही, कॉन्ट्रॅक्टच्या नियम टर्म अँड टर्म्स अँड कंडिशननुसार जोपर्यंत पहिल्या काम ह्या कामगारांचा पगार दिला जात नाही, त्याचा रेकॉर्ड महानगरपालिकेकडे सबमिट केलं जात नाही, त्याचा पीएफचा रेकॉर्ड सबमिट केला जात नाही, ईएसआयचा सबमिट केला जात नाही, तोपर्यंत पुढल्या महिन्याचं बिल काढता येत नाही, असा नियम आहे. असं असताना गेली तीन वर्षे कॉन्ट्रॅक्टरनी पीएफचे पैसे भरले नाही, ईएसआयचे भरले नाही, तरी कॉन्ट्रॅक्टरचे दर महिना बिल निघतात आणि बिल निघून सुद्धा हा सगळं त्या कामगारांचे पैसे सगळे कापून यांना पगार तरीही वेळेवर दिला जात नाही, अशी स्थिती आहे. म्हणजे हा गैरव्यवहार असल्याशिवाय हे पुढे बिल निघणारच नाही.
आहे त्याच्यामध्ये, म्हणजे गैरव्यवहार प्रचंड आहे.
बर, दुसरा दुसरा महत्वाचा मुद्दा, तुम्ही बीएमसीशी संपर्क करताय, म्हणजे त्यांच्याशी तुम्ही बोलताय, पत्रव्यवहार चालू आहे तुमचा, हॉस्पिटलच्या प्रशासनाशी आहे, बिल्डरशी, कॉन्ट्रॅक्टरशी आहे, मंत्र्यांच्या लेवलला म्हणजे सरकारच्या लेवलला तुम्ही अजूनपर्यंत गेलेला आहात का? म्हणजे आरोग्य विभागाचे जे मंत्री आहेत त्यांच्यापर्यंत किंवा त्या गोष्टी तुम्ही केल्या, सरकारकडे काय निवेदनं दिली आहेत का याकडे त्यांनी जातीने लक्ष घालावं म्हणून?
मी आता कूपर हॉस्पिटलचं गेल्या दोन महिन्यापूर्वी कामगार आयुक्त जे आहेत त्यांच्याकडे गेला आणि त्याचबरोबर कामगार मंत्री आहेत त्यांच्याबरोबर ते याबद्दलचा पत्रव्यवहार केला, परंतु त्याला अजूनही काही तसं उत्तर आलेलं नाहीये. पहिली स्टेप म्हणून जी कामगार आयुक्तांकडे त्याच्याबद्दलचा आता पाठपुरावा चालू आहे, पण हे जर असाच प्रश्न राहिला तर आम्हाला नाईलाज असतो पंधरा तारखेच्या नंतर, म्हणजे आता आम्ही असा अंदाज घेतोय की जर एक पंधरा तारखेपर्यंत त्यांचा पगार अपेक्षित आहे, जर पंधरा तारखे नाही झाला तर नाईलाज असं आम्हाला इकडचं सर्व काम बंद करून कामगार मंत्री किंवा इकडचे महानगरपालिकेचे कमिशनर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही आमचं काम सुरू करणार नाही. अशा आता स्टेजवरती आता आम्ही तशी आता आम्ही भूमिका घेणार आहोत आणि कामगार मंत्र्यांनी याच्यात स्वतः येऊन लक्ष घालावं, कमिशनरांनी येऊन लक्ष घालावं आणि हा प्रश्न सोडवावा आमचा.
बर, या कूपर हॉस्पिटलच्या व्यतिरिक्त आणखीन ठिकाणी म्हणजे इतर हॉस्पिटलमध्ये देखील आपली युनियन आहे का आणि त्या ठिकाणी देखील अशा समस्या आहेत का? कारण जवळपास आता सर्व कॉन्ट्रॅक्ट बेसवर चालू आहे.
हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे के एच एफ एम म्हणून, कल्प कल्पतरू फॅसिलिटी हाऊसिंग सर्व्हिसेस म्हणून ज्याच्यामधला आहे, याचेच जवळजवळ सतरा ठिकाणी ऑलरेडी काम चालू आहे. वेगळ्या हॉस्पिटलच्या लेवलवरती सगळ्या हॉस्पिटलमध्ये यांचे कॉन्ट्रॅक्ट आहे आणि सगळीकडे बोंबाव आहे. आमचं शताब्दी हॉस्पिटल म्हणून आहेत आपल्याकडे कांदिवलीचं, बोरिवलीचं, तर तिकडेही सेम असाच प्रॉब्लेम आहे. तिकडे गेले जवळजवळ एक तीन तीन चार चार महिन्या कामगारांचा पगार करत नाही, तिकडचा पेमेंट आला का इकडे टाकायचं, इकडचं गेलं का तिकडे गेलं, आणि दोन्हीकडे सगळ्या कामगारांना अशा पद्धतीचं ते लटकवलं. म्हणजे मध्ये असेच काही ठिकाणी प्रश्न आहेत जिथे कॉन्ट्रॅक्टरचे काम कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतायत, तर ते खरं काम हे कॉन्ट्रॅक्टचं नसून महानगरपालिकेचं परमनंट काम आहे आणि हे काम सातत्याने चालणार आहे. आणि अशा अवस्थेत असताना कमी पगार देऊन हे काम केलं जातं, ही खरं कायद्याचं कायद्याला त्यांनी घाबरलं बसेल
बरोबर. मग त्या त्या हॉस्पिटलचे जे कर्मचारी आहेत, त्या हॉस्पिटलचे जे कामगार आहेत तेही तुमच्या आंदोलनामध्ये आहेत, तिथेही काम बंद सुरू केलेलं आहे आंदोलन, की येत्या येणाऱ्या काळामध्ये ते त्या त्या ठिकाणी करणार तुमच्या समर्थनामध्ये?
नाही. आता कूपर हॉस्पिटलमध्ये परमनंट कामगार म्हणजे सिस्टर आणि वॉर्डबॉय सोडता इथे जे साफसफाई काम करणारं काम आहे ते सगळं काम कंत्राटी पद्धतीने चालू केलेलं आहे. म्हणजे महानगरपालिकेने इतर हॉस्पिटलमध्येही अशाच पद्धतीचं आहे, इतर हॉस्पिटलमध्येही अशाच पद्धतीचं आहे.
इतर हॉस्पिटलमध्ये, इतर जसं तुम्ही शताब्दीचं नाव घेतलं ना, मग त्या त्या ठिकाणचे कामगार जे आहेत ते तुमच्या समर्थनामध्ये आहेत का? त्यांनी देखील तिथे काम बंद केलेलं आहे का?
हो हो नक्की. सगळे सगळीकडच्या जे जिथे हॉस्पिटलच्या आता ज्या ज्या ठिकाणी आता आम्ही महाराष्ट्र म्युनिसिपल कामगार युनियन म्हणून आहोत तिकडच्या सगळ्या कामगारांची ह्या सगळ्या याच्यासाठीच एकत्रित आहोत.
बरं, तर बघूया तुम्ही पंधरा दिवसांचा वेळ म्हणजे घेतलेला आहे की पंधरा दिवसांमध्ये या सर्वच कामगारांचा पगार आला पाहिजे आणि त्यांचा हा जो पगाराचा जो प्रश्न आहे तो कायमस्वरूपी त्याचा निकाल लागला पाहिजे, हीच अपेक्षा आहे. आणि तुमच्या या लढ्यामध्ये मुंबई आउटलुक कडून जे काय आम्हाला सहयोग करता येईल तो आम्ही करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तुर्तास आपण इथेच थांबूयात. तुम्ही जी माहिती दिलीत, आमच्याशी चर्चा केली, त्याबद्दल Awhad सरांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.